पत्रकार परिषदेसाठी, तातडीच्या पत्रकार परिषदेसाठी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी मंत्री आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी मागच्याच आठवड्यात आपण कृष्णा मराठवाडा प्रकल्पाच्या संदर्भात साईटवर व्हिजिट केली होती. बऱ्याच शंका कुशंका सातत्यानं जिल्हाभरात काही व्यक्त करत होते लोक, त्यावर बऱ्यापैकी आयडिया आपल्या क्लिअर झाल्या. त्यावेळेस जिल्हाध्यक्षही आपल्या सगळ्यांच्या सोबत होते. त्याच अनुषंगानं त्याचं पुढचं पाऊल म्हणून एक संकल्प घेऊन आदरणीय राणादादा आपल्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलेत. मी आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबाला विनंती करतो की त्यांनी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बांधवांशी संवाद साधावा.
नमस्कार. कृष्णा मराठवाडा प्रकल्पाच्या बाबतीमध्ये आपल्याला मध्ये सांगितल्याप्रमाणे 23.66 TMC एवढं पाणी आपल्याला मराठवाड्यात आणायचं आहे पश्चिम महाराष्ट्रातनं, आणि त्यातलं 7 TMCचं काम आत्ता चालू आहे याची आपल्याला कल्पना आहे. उरलेलं 16.66 TMC पाणी जे आहे ते आपल्याला उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वेगळ्या पद्धतीचे प्रयत्न सुरू केले होते. आपल्याला हे पाणी जे आहे ते सांगली आणि कोल्हापूरमध्ये पुराचं पाणी जे आहे जे वाहून जातं आणि अनेक वेळेस पुरामुळे प्रचंड जे नुकसान त्या भागात होतं ते पाणी आपल्याकडे आणण्याच्या बाबतीत एक प्रारूप योजना तयार करण्यात आलेली आहे. त्या प्रारूप योजनेमध्ये 100 किलोमीटरचा एक बोगदा करून लिंक टनेल ज्याला म्हणतात त्या लिंक टनेलच्या माध्यमातून पाणी जे आहे ते आपण आपल्यापर्यंत आणण्याचं नियोजन जे करतोय तो प्रकल्प साधारण 15-1 हजार कोटीचा असणार आहे, कदाचित त्यापेक्षा थोडं जास्तही जाईल. तर या प्रकल्पाला वर्ल्ड बँकेने, जागतिक बँकेने फंडिंग करावं. त्यांचं कर्ज जे असतं त्याला सॉफ्ट लोन म्हणतात, कमी व्याजदर असतो आणि परताव्याचा जो पिरियड असतो तो कालावधी जास्त असतो, एरवीपेक्षा 20-30 वर्ष अशा पद्धतीने असतो.
आपल्याला हे देखील मला सांगायचं आहे की सांगली कोल्हापूरला जे काही नुकसान होतं पुरामुळे ते कमी करण्याच्या अनुषंगाने वर्ल्ड बँकेने तत्वतः त्या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून तिकडचं पाणी इकडे आणण्याच्या बाबतीतला एक सहप्रकल्प आपण त्यांच्यासमोर सादर करतोय. मी सांगितल्याप्रमाणे साधारण 15-1 हजार कोटीचा असेल आणि या प्रकल्पाच्या अनुषंगाने 14 तारखेला वर्ल्ड बँकेचं डेलिगेशन, त्यांची एक टीम आहे ती आपल्याकडे आवर्जून येते आणि त्या टीमच्या माध्यमातून आपण आपली केस प्रेझेंट करणार आहोत. धाराशिव जिल्ह्याची माहिती, पठारावरचा जिल्हा आहे, आपलं अर्थकारण पावसावरती अवलंबून आहे आणि आपलं अर्थकारण कृषीवरती अवलंबून आहे. शाश्वत पाणी उपलब्ध झालं तर स्वाभाविकपणे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बागायती क्षेत्र वाढवता येईल आणि या आकांक्षित जिल्ह्याची, ज्याचं पर कॅपिटा इन्कम दरडोई उत्पन्न कमी आहे, अशा जिल्ह्यामध्ये आमूलाग्र बदल होतील. मी गेल्या वेळेस आपल्याला बोललो तसं हा गेम चेंजर प्रोजेक्ट आहे आणि या प्रकल्पाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने जो निधी लागतोय तो वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून मिळावा, ही केस त्यांच्यापुढे प्रेझेंट करून DPR बनवण्यासाठी वर्ल्ड बँकेच्या सहाय्याने इथे आराखडा तयार करण्यासाठी आपण त्यांना विनंती करणार आहोत. याच्या व्यतिरिक्त आपले प्रयत्न चालू आहेत, परंतु वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून या प्रकल्पाला मान्यता मिळाली तर मी सांगितल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात निधी कमी व्याजदराने आणि जास्त कालमर्यादा आपल्याला परतफेडीला मिळेल. त्यामुळे
हे काम जे आहे ते नव्याने आहे का, असं त्यांचं म्हणणं आहे.
त्या 25 TMCच्या ह्याच्यामध्ये, कारण यापूर्वी सांगली कोल्हापूरच्या त्या 100 किलोमीटरच्या टनेलच्या कामाचा समावेश नव्हता बहुतेक, होता का?
नाही, मला प्रश्न नाही कळाला. होतं ना. नाही, ह्याच्यात नवीन काय आहे, आपण वर्ल्ड बँकेने काय केलेलं आहे, सांगली कोल्हापूरमध्ये पुराच्या पाण्यामुळे जे काही नुकसान होतं ते टाळण्याच्या अनुषंगाने जो प्रकल्प आहे त्याला तत्वतः मान्यता दिली आहे. तिथलं पुराचं पाणी जे आहे ते जास्त तिथे येऊ नये त्या अनुषंगाने जे नियोजन आहे त्यातला हा दुसरा भाग आहे. तिकडचं एक्स्ट्रा पाणी जे परत खाली जातं, समुद्राला जातं किंवा वेस्ट होतं, ते पाणी आपल्याला वळवायचं आहे आपल्याकडे. नवीन ह्याच्यात काय आहे तर वर्ल्ड बँकेची आपण मदत मागतोय या प्रकल्पासाठी.
दादा,
आणि नवीन दुसरं काय आहे की आपण पुराचं पाणी या काय म्हणतात या कारणाने हा प्रकल्प तुला थोडं वेगळेपण देतो. नॉर्मल पाणी आणणं वेगळं आणि पुराचं पाणी जे आहे जे एरवी नुकसान करतं ते पाणी आणणं थोडं वेगळं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मी सांगितल्यासारखा वर्ल्ड बँकेकडनं कमी व्याजदराने पैसे मिळतात आणि जास्त मुदत मिळते आपल्याला परतफेड करायला.
हा जे प्रकल्प आहे 69 दिवस चालणार आहे.
हे दोन प्रकल्प.
कृपया एकाच
69 दिवस हा प्रकल्प सुरू राहणार आहे. त्या संदर्भात त्याला लागणाऱ्या विजेची आवश्यकता, जो पंप हाऊस बनविणार आहेत आपण त्यासाठी वीज लागणार आहे आणि त्याच्या रिपेअरिंगचा खर्च असेल, त्यासाठी काही विशेष निधी ठेवलेला आहे का?
नाही, सॉरी, परत सांगा. नाही, तो वेगळा विषय आहे.
काही जे आहे, ज्या अगोदर जे कामं झालेत ना त्या ठिकाणी तेच अडचण होते. एकदा सुरू झालं की पुन्हा ते लाईट बिल आणि ते रिपेअरिंगसाठी जे जातं ते पडून राहतं.
नाही नाही नाही, आपलं एक मिनिट, आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर या विषयाच्या बाबतीत खूप गांभीर्याने चर्चा झाली आहे आणि निर्णय असा झाला आहे की शक्यतो मोठे जे लिफ्ट इरिगेशन स्कीम्स आहेत, लिफ्टच्या स्कीम्सना सोलरच्या माध्यमातून स्वतंत्र वीज पुरवठा उपलब्ध करून द्यायचा. आपल्या 7 TMCलाही तसं नियोजन आहे आणि उरलेला पण आहे.
दादा, ते पाणी कुठून उचललं जाणार आहे? उद्धट बॅरेजवरूनच का?
काय म्हटलं?
उद्धट बॅरेजवरूनच उजनीत आणलं जाणार आहे का?
हो, बरोबर आहे. उद्धट बॅरेजच्या तिथे आता एक टनेलचं काम चालू आहे, एक बोगद्याचं काम चालू आहे उद्धटवरनं सीना कोळगावला.
ते आपण पाहिलं ते. हां,
अजून एक कदाचित पॅरलल आपण टनेल करणार. अजून एक तर त्याच बोगद्याची काय घेर आहे तो वाढवू किंवा पॅरलल अजून एक करणार.
तिथूनच उचललं जाणार आहे.
तिथनंच, बरोबर.
आणि लिफ्ट केलं जाणार आहे का?
आता हे तीन बोगदे असणार आहेत.
लिफ्ट का?
काय म्हटलं?
लिफ्टच ना?
तर सांगली कोल्हापूरच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह सकारात्मक व्ह्यू घेतला आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे त्या प्रकल्पाला तत्वतः मान्यता दिली आहे. तशीच आपल्या प्रकल्पालाही मान्यता मिळावी या अनुषंगाने आपले प्रयत्न राहणार आहेत. आपल्याला एक नकाशा मी दाखवतो ज्याच्या माध्यमातून आपल्याला जरा स्पष्टता येईल की आपण नेमकं काय बोलतोय. थोडं झूम करता येईल? अजून ठीक, थोडं खाली घ्या, खाली खाली घ्या. हे उजनी धरण आहे. आपण पाणी जे आहे ते थोडं खाली घेतो. हा जो स्पॉट आहे या स्पॉटवरनं पाणी या बोगद्याच्या द्वारे साधारण 100 किलोमीटरचा हा बोगदा आहे. इथून आपण पाणी जे आहे ते हे नीरामध्ये येणार, हे नीरा नदी आहे आणि इथून हे उद्धट बॅरेज आहे. इथे.